झालं? हे सर्वांना बाय करा. हे पडशील हे. जरा मध्ये जागा द्या. हे तुमचं स्टार्टर आलंय, व्हेज स्टार्टर. चला आता परत आने वाले काय आने वाले लोगों को ही मुर्गा कापा नाही तर बांगडा कापा.
मुर्गा काटताय मुर्गा.
अ, अ, अ. अरे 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 क्या रे, <laughs> बापरे. चला
पटापट पटापट.
चला, अरे निघत नाही अरे.
शी, घरीच जास्त टाइमपास झाला.
चला मेवणी साहेब आणि साडू साहेब येतात आहेत. काय टाइमपास? तू वडे घेतले, तू आंबे घेतले
हा हा.
हा.
आणि तू काय घेतलं? पुरणपोळी,
काय आहे ते? आंबा आंबावडी वडे.
आंबा व- आ- काय ते त्याला काय म्हणतात?
आंबा पोळी.
पोळी. हा आंबा पोळी.
आंबा पोळी.
तिन्ही आयटम रेडी. पिचकू घ्यायचा तो पिचकू कसा घ्यायचा?
आता पिचकू रेल्वे स्टेशनच्या स्टॉलमध्ये.
काय काजल, रेल्वे स्टेशनला का आलीस?
पूजा भेटतंय मला. पूजा आणि अविनाश सगळे, आई बाबा सगळे.
येतात आप येतात इकडे?
हो, म्हणजे घरी ना, आपल्या घरी नाही ते ते गोव्याला गेलेले आहेत ना. हो, त्यांचं देवदर्शन वगैरे होतं. ते आधी त्यांच्या गावी गेलेले कुडाळला, मग ते गोव्याला गेले आणि आता ऑन the way आहे ना आपलं रत्नागिरी पडतं.
मग आता मुंबईला जातात, आम्ही मध्ये भेटायला आलो आहे.
हां हो, म्हणजे ते उतरणार नाही. <laughs> आम्ही पटकन त्यांना सामान वगैरे जे काय ते देऊ आणि पटकन जाऊ. पाच मिनिटं थांबते तशी रत्नागिरीत गाडी.
झाले. हे हे सहा वडापाव ना? चटणी दिलात?
प्लेट जरा और एक्स्ट्रा डालो ना पेपर प्लेट.
बस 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 झाले, बस झाले. थांब थांब थांब. झालं? हे सर्वांना बाय करा. हे पडशील हे. का पाहिजे ते नाही. चल गेली का तुझी बहीण? ए ह्याला ते आईस्क्रीम. ए सुजल तू पकड आईस्क्रीम.
ए झालं.
गेलेली आहे काजलची बहीण. चला
जॉन्सन.
म मध्ये येणाऱ्यांना एस्केलेटर आहे, पण उत वरती येणाऱ्यांना, खाली चढणाऱ्यांना नाही.
हो ना.
येते मजा दाखवा. ए प्लॅटफॉर्म लवकर लवकर, प्लॅटफॉर्म नंबर चार पे गाडी आ रही है. सर्व बैल गायांनी, सर्व गाय बैलांनी खाली उतरा. गेले का ते सर्व खाली? प्लॅटफॉर्म नंबर छः पे गाड़ी आ रही है, गाय बैलों ने सब लोग उतर जाइए.
गाडी पकडते.
गाडी बघ किती मस्त चमकते बघ. चला बसा. हॅपी? हा हॅपी. चला आता बसा.
फायनली बसलो. बापरे, आता बरं वाटलं बसलं ते.
पप्पू दादा, एसी सोळावर ठेव ना.
बोल. हा सोळा वाट होतो. ए सी ए सी कोणकोणत्या गाडीच्या ए सी सोळावर होते मला सांगा जरा.
सोळा नसतोच.
आमच्यात फक्त एक दोन आणि चारपर्यंत जाते.
चार.
गाडी किती वर चालली? मला काय माहित.
आता आमच्या पाठीचे बसले आहेत ना महारथी, त्यांच्याकडे ऑडी आहे घरी, बरोबर ना?
येस.
ऑडीमध्ये फिरतात ते. ह्यांचे स्टार्टर दोन हजार रुपयाचे असतात.
ती बघ काकी इकडेच आहे भाजीला.
सब्जी मंडी.
चला, कोण का हरवलं नाही ना? शूजाला आलाय ना?
काकी.
चला आता आम्ही चाललो पाणीपुरी खायला. बघा आम्ही ह्यांच्याकडेच पाणीपुरी खायला येतो. ह्यांचं पाणीपुरीचं स्टॉल कुठे विचारेल, नाव काय ह्यांचं? कृष्णा. कृष्णा और एक स्टॉल आहे ना आगे? आप ही काय वो भी? हे डीमार्टच्या समोरच आहे बघा यांचं. कधी आलात की सांगा, shubhangi कीरचा व्हिडिओ बघून आलात. हाय व्यवस्थित पाणीपुरी? हो.
घ्या गोड गोड, थोडं गोड जास्त
ते इशारे पे ढग दिना दिन नाचा नाशिक के ढोल पे ढग दिना तो सबका दी एंड ओवर या
दमला असशील तर आजीला घे नाचायला.
फेमस है.
झालंय.
येते का मम्मी? शो चालू आहे इकडे, पिक्चर चालू आहे बाहेर, डान्स चालू आहे बाहेर. बघा भरपूर कामं असतात, आम्ही कामामध्ये सर्व आपण आम्ही करतो एंटरटेनमेंट आणि सर्व. झालं? एक स्टेप एक स्टेप एक स्टेप मामी आजीला शिकव असं.
असं करणार ती. चला तुम्हाला आमचं संग संध्याकाळचं रुटीन पण दाखवतो. आता मी सर्व माझं व्यवस्थित सर्व मॅनेजमेंटचं काम केलं. तर बाहेर लाईट्स दिसतात तुम्हाला नाही, बघा लाईट्स लावले किती छान वाटतं इकडे. आणि काजल कुठे राहिली? हे बघा, हे सर्व इव्हनिंग वॉकला गेले होते.
बुबू
बुबू पण गेली होती.
हा ती काल पण आलेली,
बुबू तुम्हाला एकटी सोडून गेली? इव इव आली बघ.
आली सतवायला.
स्प्रे मारला पाहिजे आम्ही, बघ त्या हिच्या अंगावरती. हम्म
तुझा पाय बघ काय झालंय.
आलं काढतोय.
मला वाटलं काहीतरी झालंय तुझ्या पायाला.
बालू
भालू
बबलू ना, बबलू, वालू वालू.
बालू बालू आणि कालू
कुठे ठेवू?
ठेवा इकडे. संपले तिकडचे कोपऱ्यातले बघा, एक पण नाही ना आंबे. एक पेटी होती ती आमच्या मेवणी साहेबांना दिली मग. वा वा, हम्म, फळ मोठा आहे ना,
किती हो? किती?
आठशे रुपये डझन.
काय
काय?
आठशे रुपये डझन.
आठशे?
हां,
हा आम्हाला.
आणि किती किती येते?
हे चार डझन.
चार डझन आहेत. तर आता नवीन फळ आले ते बघा. आता हा फळ मी घेतो. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये असं समजणार नाही, आता सुजलच्या हातात देतो. सुजल, हा फळ फ्रूट मोठा आहे छोटा आहे?
मोठा आहे,
मोठा आहे ना? केवढा मोठा आहे?
माझा हात पेक्षा पण.
म्हणजे मँगोमध्ये मोठे साईज आहे ना हे.
हा
असे व्हिडिओमध्ये समजणार नाही, पण समोर बघा तुम्हाला लगेच समजेल. आता याच्या फेसच्या बाजूला ठेवतो. एवढा मोठा फळ आहे बघा. सर्वच मोठे फळ आहेत बघा. हे आपल्याकडे आता हे रेड रेड पण आहेत बघा. चला आजची तुम्हाला इकडे व्हेज थाली दाखवतो बघा. सर्व व्हेज थाली सेम आहे नेहमीप्रमाणे. आपल्या तीन भाज्या. आज आपण काले वाटाण्याची उसल भाजी, त्याच्यात बटाटा टाकला आहे, लाल माटची भाजी आणि भरलेली भेंडी दिली आहे, बटाट्याची भजी, वरण भात. आज त्यांना सर्वांनाच भाकऱ्या होते म्हणून प्रत्येक व्हेज थालीमध्ये भाकरी दिली आहे. त्यात आम्ही दोन चपात्या देतो, लोणचं, सॅलड, आमरस. हे झाले आपले दहा प्रकार. आणि तिथे पापड तयार केले, पापड ठेवले की आपले झाले अकरा प्रकार.
बुबू हे बघ, हे बघ, खाऊ खाऊ ये, खाऊ देतो, ये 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 बघू, खाऊ देतो. दिसते मी भारी जाऊ अप्सरा भेटा.
ग्रीन खुर्ची आहे का तिकडे? ग्रीन ग्रीन खुर्ची ज्याला असं साईडचं नसेल ना ते इथे बघा. अशा प्रकारे आता आपल्या घरच्या फॅमिली मेंबरसाठी इकडे टेबल रेडी केले बघा.
गेलेला.
चला हात धुवायला चला.
हे काय?
आज हे चायनीज आहे, व्हेज चायनीज.
सु सुजलचा वेगळा ताट आहे.
सुजलचं वेगळं ताट आहे. सर्वांचं सेम सेम आहे, कोणी कोणाच्या ताटात बघू नका.
पण हे काय मला कळत नाही. हे काय?
अरे हे फ्राय, हे आपले ते फ्राईड राईस असतात ना, त्याला काय करपवलं,
भाजी आहे भाजी. ते जास्त फ्राय झाला ते.
जास्त फ्राय झाला ते.
नाही तू खाऊ दे.
आणि जरा मग थांबा मम्मी, यातलं एक फोड घे तुला.
हा. का?
हा कोय घे, कोय घे, चल
हे हुशार घेतलं.
जरा मध्ये जागा द्या. हे तुमचं स्टार्टर आलंय, व्हेज स्टार्टर.
ताट पडतील त्यांची.
पास कर तुम्हा तिघांना पण.
हे डाळी घ्या. बरोबर झाले.
येस.
जेव्हा आता पोटभर. फक्त सोनीच्या ताईच्या ह्याच्यात लोणचं वाढ.
लोणचं.
मम्मीला नाही पापड.
हे अर्धा पापड, अर्धा पापड माझ्या.
काय
सुजल पापड ना का?
नाही. ए, तू तू फक्त असं हलवायचं, असं असं असं.
आमचा व्हिडिओ ए सगळे असे चौघ एका ह्याच्यात यायचं आणि मग ते चालू करायचं.
मम्मी इथे काय चाललंय?
त्यांचा कार्यक्रम चाललाय.
आमचा नमन चाललाय.
नमन नमन नमन.
आमच्या पद्धतीने नमन.
उतांचा नमन.
कसं केलं?
आता पहिचान कोण,
हा.
हा, पैशान कोण?
पहिचान कोण. ठीक आहे, आता गाणं लागणार आहे.
Not ready.
ठीक आहे, not ready. Three
ए तुझी पडणार चादर, तू पुढेच
three
ए थांब ओमकार,
घेतली सगळी Shreya,
three.
थांब
तुम्ही एक्सायटेड आहे का?
तू सगळी पुढेच घेतली.
थांब थांब.
जर हा व्हिडिओ व्हायरल झाला तुम्हाला पार्ट टू देणार आम्ही. ठीक आहे, रेडी. पहिचान कोण, पहिचान कोण.
ए नाही.
गॅप ठेवा, गॅप ठेवा, एक दुसऱ्या टपली मारायला नाही तर.
ए हा लांब लांब व्हा.
गॅप ठेवा. Ready, three three two one and आजीचा जीव काढा हसून हसून तिकडे.
असं करा.
ओ भाई,
आमचा ए आमचा आपले व्हिडिओ दाखव ना आधीचा.
रेडी का पहिलं? रेडी.
थांब श्रेया वॉशरूम मध्ये.
श्रेया वॉशरूम
काय?
श्रेया वॉशरूमला गेली.
ए आपाप आपाप आपापली चादरी घ्या.
माझी चादर आहे माझ्याकडे.
आणि हा ब्लॉग बघून कोणी आमच्या होमस्टेमध्ये वरती येऊन हा प्रयत्न केला
डोकं पडलं जोराचं.
मम्मी, नाहीतर होमस्टेमध्ये वर.
ए हळूहळू नाचा, हळूहळू नाचा.
ए ए बॉक्स बॉक्स मध्ये बॉक्स मध्ये.
आपल्या आपल्या
हे बघ काजल, तू आपल्या त्या बॉक्समध्ये राहा, श्रेया तू तिकडे राहा, सुजल तू जरा इकडे राहा, जरा इकडे.
इकडे इकडे सुनील इकडे ये, सारखं करतोय तुझा. अरे पाठ फिरव इकडे.
वहिनी, व्हिडिओ चालू आहे ना?
हो हो, रेडी आता, रेडी. चला तुम्ही सर्व रेडी. तुमच्या एंटरटेनमेंटसाठी बघा इकडे काय काय चालू आहे. त्यांचीच आयडिया, मी काय बोललो नाही ना, तर मला घ्याल तुम्ही.
हे बरोबर आहे ना काजल माझं मग?
येस बरोबर आहे.
बरोबर आहे.
Ready, three three two.
हसू नका, हसू नका.
आता थोड्या वेळाने गाणं सुरू होणार आहे. Five four three two and one play.
ए हळूहळू करा अर्धा तास.
या हा
जय माँ एकवीरा देवी बेटी है काला डोंगर में,
एकवीरा देवी अंगात आदर.
उसके दरबार में लोग आते हैं.
ओ लवकर बघा या, हे बघा न-
आने जाने वाले लोग कोई कोंबड़ा काटता है तो कोई बकरा काटता है. मेरे बाया का नाम,
या तुम्ही पण या नाचायला.
खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
कसं वाटला?
मस्त.
आने जाने वाले लोग कोई काय काय
कोंबडा कापताय.
मी बोल कोंबडा मला वाटलं बांगडा कापताय. छान वाटलं.
मजा आली ना?
सुजल तू काय झोपला मधीच?
कधीपासून आम्ही ठरवत होतो.
मी बोलला देवी बीबी अंगात आली की काय तुझ्या?
अरे नाही, ते स्टेप होती.
मध्ये नोरा फतेह आली अंगात, देवी ना आली.
ते नोरा फतेह अली खानचा ते
हा, गरमी गरमी वाला स्टेप.
हाय गरमी. तो करतो.
मग ह्या गा या गाण्यात गरमी कुठे होती?
अरे आतमध्ये किती गरमी.
हे अंगावर घेतल्यावर गरम होतो ना आतमध्ये.
छान झाला, मस्त शो केला तुम्ही, मस्त. तुम्हाला अं, कुठे सर्व व्ह्युअर्सला कुठे कॉन्सर्टवर या चौघांना बोलवायचं असेल <coughs> तर बोलवा.
अरे मला कोणीतरी असं केलं.
आणि अरे मी नाचती काय आता काय?
बघितलं डोंगर आला होता का? डीजे हे असायला पाहिजे होता.
चला आता परत आने वाले काय आने वाले लोगों को ही मुर्गा कापा नाही तर बांगडा कापा, पण काहीतरी इकडे होणार आहे बघा आता.
काय मुर्गा काटताय, मुर्गा की कोंबडा?
काहीतरी कापा.
Ready, three two three
हा आजी, आई या. आजीला घे, आजीला घे.
आजी या.
three two one and play. थांब अजून पाच नाही झालं.
हे काय बंद करता मध्ये?
आजी नाचा, आजी नाचा.
ए शाबाश.
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में,
थांबा अजून डोंगरवर चढते का अजून देवी?
के दरबार में लोग आते
लोग आते हैं.
बोला गाणं बोला,
दरबार में लोग आते हैं.
गाणं बोलून डान्स करा.
अरे
थांबा थांबा.
आने जाने वाले लोग, कोई कोंबड़ा काटता है, कोई बकरा काटता है.
आने जाने वाले
मेरे बायर का नाम मेरे देवी का नाम, मेरे बायर का नाम मेरे देवी का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम.
अरे बाबा, ए ए अ, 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 अ. अरे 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 क्या रे, <laughs> बापरे बापरे, बस बस बस. ह्यांना बघू ना मम्मी, त्या आपल्या त्या आत्याची आठवण आली.
हा.
ते डान्स करतात ना डान्स, बरोबर तुमचीच मुलगी, तुम्हीच आई, बरोबर तसे सेम
मजा आली.
आई.
हा डान्सर आते आहे ना त्यांची आई.
हा त्यांचेच आई, तसे ते पण असेच नाचतात.
हा तशीच तशीच.
जरा जरा दम लागला, जरा श्वास घ्या, जरा आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम द्या.
थंड हो जाए.
आरामात आरामात. आता मला व्हिडिओ बघून उज्ज्वला त्याला बोलेल काय केलं आमच्या आई.
हलवून टाकला.
शील धरण हलवला पूर्ण इकडनं.
मस्त ना.
कधीपासून ते बांगडाच कापतात आहे.
किती वाजले बघा, साडे अकरा वाजले, आपण नाचतोय आता.
हा मस्त.
पण आजी मस्तच बांगडा कापला.
हा
सर्वात जास्त चांगला ह्यांनी डान्स केला,
होय.
हा
मग काजलनी, मग सुनीता ताईंनी.
बरोबर.
हा मग हे तीन तीन तर काय सपोर्टिव्ह डान्सर होते असे वाटले, पण मध्ये सुजलला काय करंट येतं समजत नाही.
बरोबर.
चला आता नेक्स्ट सॉन्ग, दिया आणि उषा वहिनी.
हा
तेव्हा तोंड लपवतात तिकडे आता.
एक गुलाबी साडी, गुलाबी साडी, ही गुलाबी साडी, गुलाबी साडी.
हा गुलाबी साडीवर ती ती नाचेल, दिया नाचेल.
हा नाचते ना. हो चला वहिनी, चला पटकन आता तोंड नका लावू, झाडून पुसून झाडू स्लो मारतात आता. चला झाडू, तुमचा काम झाला की इकडे गाणं लावणार आम्ही.
या या दोघी बी या. या या.
ए ये ये ये, तू ये, तुला नको, तू ये.
अरे बाबा. ए गाडी
नको मी दम, मम्मी दम ला- दम लागला का आता? थांब दम.
गुलाबी साडी.
मम्मी नको, दम लागलाय. चला आता तुम्हाला जर दम नाही लागला असेल तर गुलाबी साडी नेसून इकडे तुम्ही डान्स बघा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज.
तुम्ही पण गाणं बोला जरा. सुजल जरा लांब हो.
केला शृंगार आज घातला साज. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी राजा होतो माझा. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी राजा होतो माझा.
ए, तारक मेहतावाले आजोबा आले वाटतं अंगात.
झाला क्लोज आता वाईट.